नमस्कार. काव्या खूपच चिडचिड करत असते. काव्या मिथुन काकांना बोलते, मिथुन काका, तुम्हाला काही गोष्टी पटत नाहीत म्हणून मी त्या करायच्या नाहीत. तुम्ही माझ्यावरती दबाव आणू शकत नाही. तुम्ही जे काही केलंयत ना ते चुकीचं केलं. तुम्हाला मुळात इथले फोटो काढायची गरजच काय होती? तुम्ही हे सर्व करून खूपच माझ्यावरती अन्याय केलाय. तेव्हा लगेच मिथुन काका बोलतात, एक मिनिट काव्या, तू काय बोलतेस कळतंय का तुला? अगं जरा विचार कर तुझ्या वागण्याचा. मुळात तुझं वागणंच मला पटत नाही. तुझं जे वागणं आहे ना ते खूप चुकीचं आहे आणि मला खरंच तुझ्या वागण्याचा खूप त्रास होतो. खरं सांगायचं तर मला तुझं वागणंच कळत नाही. असं का वागतेस तू? असं वागून तुला काय मिळतं देव जाणे. तेव्हा मात्र काव्या काहीच बोलत नाही. त्यावेळेला काव्या तडातडा तिथून निघून जाते. त्यावेळेला मात्र मिथुन काकांना कळून चुकतं की ही मुलगी काहीही ऐकण्यातलं नाही. ही मुलगी स्वतःचं तेच खरं करणार आणि मला शांत राहून चालणार नाही. मला काहीतरी केलं पाहिजे. म्हणून मिथुन काका लगेच मालिनीला फोन करतात. तेव्हा मालिनी बोलते, अहो भाऊजी काय झालं? अहो तुम्ही तर तिकडे गेलात ना फार्म हाऊसवरती सगळं काही मस्त पार्टी करायला, मग तुम्ही मला का फोन केलात? तेव्हा लगेच मिथुन काका बोलतात, मालिनी वहिनी तुम्ही जशा असाल तशा फार्म हाऊसवरती या. तेव्हा लगेच मालिनी बोलते, काय झालंय मला सांगाल का? तेव्हा मग मिथुन काका सगळं काही सांकेतिक भाषेमध्ये मालिनी वहिनींना सांगत असतात. त्यामुळे मालिनी बोलते, बापरे, हेच तर गुरुजींनी केलेलं भाकीत आहे. काव्या सगळंच उद्ध्वस्त करणार. आता तर मला कळतच नाही की काय करावं ते. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, काव्या नंदिनीला सांगायला आलेली असते. त्यावेळेला नंदिनी काव्याला म्हणते, काव्या काय झालं? तू एवढी का घाबरलेली आहेस? काव्या तुझ्या जे मनात असेल ते मला सांग बघू. तेव्हा काव्या म्हणते, ताई मला तुला सांगायचं आहे, माझं कोणावरती तरी प्रेम आहे. ताई प्लीज माझ्यावरती विश्वास ठेव. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, कोणावरती प्रेम आहे? तेवढ्यात मालिनी पाठीकडून बोलते, पार्थवरती, आणखीन कुणावरती असणार? हे ऐकून मात्र काव्याला धक्का बसतो आणि त्यावेळेला नंदिनी बोलते, मालिनी आई तुम्ही इथे कशा काय आलात? मुळात तुम्ही तर इथे येणारच नव्हतात ना, मग तुम्ही असे अचानक कशा आलात मला सांगा ना. तेव्हा मात्र मालिनी काकू मोठ्याने ओरडतात, यावं लागलं. एकेकाला जर का वटणीवर आणायचं असेल तर यावं लागतंच ना, आणि तसंच यावं लागलं म्हणून तर मी आलो. खरं तर मला या गोष्टीबाबतीत खूपच भयंकरच वाटतंय. खरं सांगायचं तर मला समजतच नाही की काय करावं ते. पण आता मात्र एक गोष्ट कळून चुकली आहे, ती म्हणजे काही झालं तरीसुद्धा मी कोणाचंही ऐकणार नाही. मी स्वतःचं तेच खरं करणार.
एक गोष्ट मात्र नक्की, मला जरा काव्या तुझ्याशी बोलायचं आहे. आणि ती काव्याचा हात धरते आणि तिला फरफटत एका रूममध्ये नेते. तिने जीवाला सुद्धा बोलवलेलं असतं. तर इकडे नंदिनी पार्थला बोलते, काय झालं असेल? अचानक आई काय येतात, अचानक काव्याला फरफटत काय नेतात? त्यावेळेला पार्थ बोलतो, नक्कीच काहीतरी सासू सुनेचं चालू असणार. तू काय नंदिनी, तुम्ही किती विचार करता हो? नंदिनी, एवढा विचार करणं चांगलं नाही, सोडून द्या हो. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, तुम्हाला असं का वाटतं? मी जो विचार करते तो योग्यच आहे, तुम्ही नीट विचार करा. मुळात तुमचं वागणंच चुकीचं आहे आणि मला तुमच्या वागण्याचा त्रास होतोय. खरं सांगायचं तर मला तुमचं वागणंच पटत नाही आणि आता तर मला बोलायचंच नाही आहे. तेव्हा मात्र नंदिनी खूपच चिडलेली असते. त्यावेळेला नंदिनी बोलते, पुरे पार्थ पुरे, माझी मस्करी करून झाली असेल तर त्यावेळेला लगेच मालिनी इकडे काव्याला म्हणते, काव्या तू काय करत होतीस कळतंय तुला?
बस झालं.
काव्या हे बघ, तुझ्या आयुष्यात जे काही घडलं ते चुकीचं घडलं, मी मान्य करते, पण तुझं लग्न पार्थशी झालं, कळतंय का तू कसं वागतेस ती?
तुला.
आणि मालिनी काव्याच्या गळ्यातील मंगळसूत्र हातात धरते आणि काव्याला बोलते, काव्या या मंगळसूत्राचा अर्थ कळतो? मंगळसूत्र म्हणजे सौभाग्य, आपल्या नवऱ्याने घातलेलं आपल्या गळ्यात मंगळसूत्र असतं, तुला कळतं का? काव्या अगं तुला याच्याशी प्रामाणिक राहावं असं वाटतच नाही. काव्या मंगळसूत्र म्हणजे तुला खेळणं वाटतं का? अगं जरा विचार कर, तुझं लग्न पार्थशी झालंय आणि तुला आता तेच मनी एकदम बसवायचं आहे. तेव्हा लगेच काव्या बोलते, नाही बसवायचं मला मनी. खरं सांगायचं तर माझं लग्न पार्थशी झालं असलं तरी माझ्या लेखी या मंगळसूत्राला काही अर्थ नाही. मी मंगळसूत्र अगदी मानेनं, खरं सांगायचं तर खूपच मानाने जपेन, खरं सांगायचं तर खूपच छान प्रकारे मिरवेन, मला आवडेल ना ते मंगळसूत्र मिरवायला, पण जीवाच्या नावाचं. त्यावेळेला मालिनी मोठ्याने ओरडते, गप्प बस काव्या, जीवा आता नंदिनीचा आहे आणि नंदिनीच्या गळ्यात जीवाचं मंगळसूत्र आहे आणि जीवाने घातलेलं मंगळसूत्र नंदिनी अगदी छान प्रकारे मिरवतीये. तसंच तुला पार्थने घातलेल्या मंगळसूत्रासोबत राहायचं आहे. तुला कळतंय का तू कशी वागतेस ती? तेव्हा मात्र काव्या बोलते, काकू तुम्ही तरी मला निदान समजून घ्या, अहो प्रेम आहे माझं जीवावरती. तेव्हा लगेच मालिनी बोलते, प्रेम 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 नाचू नकोस काव्या, सगळ्याच गोष्टीमध्ये प्रेमच असतं असं नाही. अगं आमचं तर अरेंज मॅरेज आहे तरीसुद्धा आम्ही सुखी आहोत ना, तरीसुद्धा आमच्यात प्रेम दिसतंच ना, तसंच तुझंसुद्धा होईल. काव्या आधीच्या गोष्टी पाठी टाकून दे आणि नवीन गोष्टीला सामोरी जा. तुझ्या आयुष्यात ज्या नवीन गोष्टी आहेत त्याचा तू स्वीकार कर. तू जर का त्याचा स्वीकार केलास तर बरं होईल काव्या.
तेव्हा मात्र काव्या हादरते आणि तिला काय बोलावं तेच कळत नाही. काव्या खूपच चिडलेली असते. काव्या मोठ्याने बोलते, पुरे, आता मला यासंबंधी काही एक बोलायचं नाही. माझ्या बाबतीत जे काही घडतंय ते घडतंय, पण एक गोष्ट मात्र नक्की, आता मला कोणत्याच गोष्टीचा विचारच करायचा नाही. आता सगळं काही संपलंय आणि मला आता त्या गोष्टीचा विचार करण्यात अजिबात इंटरेस्ट नाही. तेव्हा मात्र काव्याला खूपच राग आलेला असतो. काव्या मोठ्याने बोलते, काकू एक गोष्ट लक्षात ठेवा, मी जीवाला मिळवणारच. तेव्हा मात्र मालिनी बोलते, शक्य नाही ते. एक वेळ मी तुला बोलले सुद्धा असते की तू सांग, पण जीवाचंच तुझ्यावरती प्रेम नाही. काव्या, अगं जीवा तुझ्यावरती प्रेम करतच नाही. तेव्हा काव्या जीवाकडे बघत बसते. त्यावेळेला जीवा मालिनीला बोलतो, आई तेच तर मी तिला सांगण्याचा प्रयत्न करतोय. माझं फक्त आणि फक्त नंदिनीवरती प्रेम आहे आणि मी नंदिनीचा मनापासून स्वीकार केलाय. मला नंदिनीला गमवायचं नाही, मला आयुष्यभर तिच्यासोबतच राहायचं आहे. काव्या, जे माझ्या पदरात पडलं ते मी स्वीकारलंय आणि तू सुद्धा तुझ्या नवऱ्याचा स्वीकार करावास एवढीच माझी इच्छा आहे. आता सर्व संपलं. तेव्हा मात्र काव्या खूपच हादरलेली असते. त्यावेळेला लगेच मालिनी बोलते, काव्या मला कळतंय तू हादरलेस, पण तू स्वतःचा स्वीकार कर. काव्या, जर का तू स्वतःचा स्वीकार केलास तर बरं होईल, कारण मला तुझ्या या गोष्टीचा त्रास होतोय आणि मुळात मला तुझ्या या गोष्टीच पटत नाहीत. त्यावेळेला काव्या चांगलीच हादरते, ती काहीच बोलत नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर काव्या ही स्वीकारेल का, की काही झालं तरीसुद्धा जीवा आता तिचा होऊच शकत नाही? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.